8 मार्च आज जागतिक महिला दिन आणि याच जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून महाराष्ट्राचं नंदनवन महाबळेश्वर येथे महाबळेश्वर नगरपालिकेच्या माध्यमातून जागतिक महिला दिन साजरा केला जातोय. याच महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर आज महाबळेश्वरमध्ये महिलांची भव्य दिव्य अशी पदयात्रा ठेवण्यात आलेली आहे आणि या पदयात्रेच्या माध्यमातून महिला, महाबळेश्वरच्या महिला या महिला सक्षमीकरणाचा एक संदेश देत आहेत. आपल्या बरोबर आहेत महाराष्ट्राचं नंदनवन महाबळेश्वर नगरपालिकेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी योगेश पाटील सर. योगेश पाटील साहेब, आपण आपल्या प्रशासक कार्यकाळामध्ये आज आपण जागतिक महिला दिन साजरा करताय, काय भावना आहेत आपल्या याबाबत?
आज समाजामध्ये स्त्रीचं महत्व हे आपण सर्वजण जाणून आहात. त्याचाच भाग म्हणून महाबळेश्वर गिरीस्थान नगर परिषदेच्या वतीनं 2025चा आंतरराष्ट्रीय महिला दिन आम्ही साजरा करत असताना महाबळेश्वर शहरातील महिलांच्या कलागुणांना वाव मिळावा आणि आजचा हा वर्षभरातून एकदा येणारा त्यांचा हा सण हा त्यांनी अतिशय आनंदानं साजरा करून त्यांना शुभेच्छा देण्याच्या अनुषंगानं आम्ही नगरपालिकेच्या वतीनं आपल्या या भारतीय संस्कृतीत विशेषतः महाराष्ट्राच्या कला संस्कृतीत दर्शन घडवणारी रॅली आपल्या या बसस्थानक चौकातून सुभाष चौक, त्याचबरोबर पोलीस स्टेशन आणि आपल्या साबणे रोडवरनं ती रॅली आपल्या शिवाजी चौकामध्ये सांगता करेल. आणि या रॅलीमध्ये एकूण विविध शहरातल्या विविध भागातील 10 महिलांचे पथकं ही की महाराष्ट्राच्या संस्कृतीचं आणि भारतीय संस्कृतीचं दर्शन हे करण्याचा एक रॅलीमध्ये हा उपक्रम आहे. आणि त्याचबरोबर संध्याकाळी पोलीस ग्राउंडवरती टापो रोडवरील या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम जे की महिलांना एक आनंदाचा क्षण देणारा, त्याचबरोबर एक उत्साह असा कार्यक्रम आम्ही नगरपालिकेच्या वतीनं आयोजित केलेला आहे. त्याच्यामध्ये सांस्कृतिक गाणी, त्याचबरोबर देशभक्तीपर गाणी अशा या गाण्यांचा समावेश त्या ठिकाणी असणार आहे. आणि अशा पद्धतीनं आम्ही हा महिला दिन साजरा करत असताना नगरपालिकेच्या वतीनं त्याचबरोबर संपूर्ण महाबळेश्वर शहरातील नागरिकांच्या वतीनं <clears throat> या महिला दिनाच्या निमित्तानं सर्व महिलांना मी शुभेच्छा देतो आणि असंच त्यांचं कारकीर्द, त्यांच्यातील कलागुणांना वाव मिळून त्यांच्यातील एक नाविन्यपूर्ण उपक्रम किंवा नाविन्यपूर्ण कला ही सर्व समाजासमोर यावी हा उद्देशाने आम्ही आजचं कार्यक्रमाचे आयोजन केले.
महिला सक्षमीकरण म्हणून आपण काही योजना महाबळेश्वर नगरपालिकेच्या हद्दीमध्ये राबवत आहे?
आम्ही साधारणतः नगरपालिकेकडे 110 बचत गटांचं रजिस्ट्रेशन म्हणजे 1200 महिलांचं संघटन हे बचत गटाच्या माध्यमातून नगरपालिकेशी कनेक्ट आहे. आणि याचाच भाग म्हणून आम्ही चालू आर्थिक वर्षामध्ये महिलांना विविध गृह उपयोगी किंवा गृह उद्योगी उपक्रमांचं किंवा वस्तूंचं प्रशिक्षण देऊन त्यांना स्वतःच्या पायावरती कशा पद्धतीने उभा करता येईल आणि एक समाजामध्ये त्यांची वेगळी छाप कशी पडेल, हा आमचा उद्देश किंवा हा मानस हा आमच्या नगर परिषदेच्या वतीने गेल्या वर्षभरापासून आम्ही हे राबवतोय.
महिलांचा रोजचाच दिवस कसा धावपळीचा असतो सकाळपासून संध्याकाळपर्यंत, पण आज आमचा दिवस आहे, आम्ही आज एन्जॉय करणार आहे. त्यात धावपळीच्या म्हणजे रोजच्या दिवसातनं आम्हाला जो वेळ भेटलाय त्यातनं आम्ही खूप खुश आहोत आणि हा दिवस आमच्यासाठी अविस्मरणीय आणि अविस्मरणीय क्षण म्हणून राहील.
महिलांचं म्हणायचं म्हटलं तर आजकाल महिला कशात कमी राहिलेली नाहीये. ती अगदी घरापासून बाहेर ऑफिस पर्यंत ती घरही सांभाळते, ऑफिसही हे करून ती घरातल्या माणसांना, पाहुण्यांना सगळ्यांना सांभाळून असते. दुसरी गोष्ट म्हणजे आजकाल जे महिलांबद्दल ऐकण्यात येत आहे की लहान मुलींवरती अत्याचार, मोठ्या महिलांवरती, मुलींवरती जे अत्याचार होत आहेत ते अत्याचार कमी व्हायला पाहिजेत. या वर्षभरामध्ये तर अतिशय हे अत्याचार होणं चालू आहे. हा अत्याचार आजकाल कमी व्हायला पाहिजेत. पुरुषांनीही लक्षात ठेवलं पाहिजे की आपण ही आपली बहीण, आई, आपली वहिनी ह्या हेतूने त्यांनी समजायला पाहिजे.